नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर पोलीस वसाहतीमध्ये. आज या ठिकाणी मुकुंदजी काकड आले आहेत, तसेच मिसेस काकडे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. दिवाळीच्या निमित्त या ठिकाणी शुभेच्छा देण्याकरिता आज काकड परिवार या ठिकाणी पोलीस वसाहतीमध्ये उपस्थित आहे. You are happy Diwali.
अ, नमस्कार, मी भारती मुकुंद काकड. मला फार छान वाटतं रेल्वे क्वार्टर्सला आज प्रोग्राम आहे. अ, आमच्यातर्फे फुल ना फुलाची पाकळी म्हणून अ, छोटीसं गिफ्ट आम्ही इथल्या सर्व रहिवाशांना दिलं आहे. आ, यांना आम्ही
आपलं नातं पोलिसांशी आहे असं आम्हाला कळालं. आपलं नातं काय नातं आहे?
ॲक्च्युली मी पण अ, पोलिसांचीच मुलगी आहे, त्याच्यामुळे मला इथलं वातावरण पहिल्यापासून खूप आवडतं. लहानपण माझं रेल्वे क्वार्टर्समध्ये, पोलीस क्वार्टर्समध्येच गेलेलं आहे. त्याच्यामुळे इथे येण्याची एकही संधी मी सोडत नाही. कधीही कुठलाही कार्यक्रम असला तरी मी नेहमी हजर असते. आणि आज आमच्याकडनं अ, छोटंसं गिफ्ट म्हणून आमचा इथे सहभाग आहे आणि सर्वांना छोटंसं गिफ्ट आम्ही इथे देण्याचा प्रयत्न केला आहे. हॅपी दिवाळी.
नमस्कार, मी विद्या अहिरे, मी पोलीस वसाहतीमध्ये राहते. काकड साहेबांनी जे आमच्या पोलिसांच्या वसाहतीत जे काम केलेत ते म्हणजे अतिशय एकदम आ- म्हणजे नाव घेण्यासारखे गे- केले आहेत. कारण त्यांनी म्हणजे आम्हा आम्ही जे सांगितलं त्यांना की आमच्याकडे हे हे प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी त्यांच्या परीने भरपूर सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आम्ही त्यांच्यासाठी म्हणजे म, खूप त्यांचं असं धन्यवाद मानतो की आमच्या इथं त्यांनी येऊन एवढं आमचं ऐकून आमचे सगळे कामं तुम्ही केलेत, त्यामुळे आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद आहे.
अ, काकडांचा परिवार देखील पोलीसमध्ये खात्यात आहे, तुम्ही देखील एक पोलिसांच्या पत्नी आहात.
हो.
अजून देखील विकासासाठी आपण काय सांगाल?
आम्ही असं सांगू की म्हणजे जे आमच्या बिल्डिंगा ज्या आहेत, आता ते कामं तर चालू आहेत, पण ते कसं आहे थोडंफार अजूनही कामं झाल्यानंतरही गळत आहेत ते, की अजून थोडेफार त्याच्यात काहीतरी सुधारणा करावी की आम्हाला जेणेकरून आम्ही तर म्हणजे राहतोय तर आम्हाला असं वाटलं पाहिजे की हो काहीतरी परीने आमची कामं झालेत, आम्ही असं म्हणजे अ, चांगल्या ह्याच्याने राहू शकतो बा, असं आमचं म्हणणं आहे.
लाडके भाऊ तर सगळेच आहे, बट या दिवाळीला मुकुंद भाऊ यांनी आम्हाला दिवाळीची साडी आणि गिफ्ट्स दिले आणि आमच्या पाठीशी आहे, त्याच्यासाठी आम्ही अ, खूप आभारी आहोत.
काकड साहेबांनी दिलेल्या गिफ्टबद्दल मनपूर्वक आभारी आहेत आमचे महिला मंडळ पोलीस क्वार्टरचं. आणि ते बोलले तसं जर आम्हाला त्यांनी मदत केली घर डेव्हलपमध्ये, इथे रेल्वे क्वार्टर्सच्या डेव्हलपमध्ये, तर आम्हाला बरं वाटेल, कारण का खूपच प्रॉब्लेम आहे तिथे रेल्वे क्वार्टरमध्ये आम्हाला. आणि सणाला गिफ्ट दिल्याबद्दल पण त्यांचे धन्यवाद आहेत.
दिवाळीच्या अ, सणानिमित्त मुकुंद सरांनी जे अ, बहिणीला एक ओवाळणी दिली आहे ते बघून खूपच आनंद झाला. त्यांनी साडी दिली आहे. लाडके भाऊ तर सगळ्यांचेच आहेत, पण काकड वहिनीही आमच्या लाडक्या आहेत. त्यांचे दोघांचेही मी खूप खूप आभारी आहे.
रेल्वे पोलीस अ, रेल्वे पोलीस वसाहतीमध्ये अ, माझं वेगळंच नातं आहे. आता सांगितल्याप्रमाणे म- माझे सासरे पोलीसमध्ये, भाऊ पोलीसमध्ये, आमचं संपूर्ण कुटुंब पोलीसमध्ये, त्यामुळे पोलिसांबद्दल मला वेगळाच जिव्हाळा जिव्हाळा आहे. माझंही बालपण ताडदेव पोलीस लाईन, दक्षता पोलीस लाईनमध्ये गेलेलं आहे. तर असंच एक दिवस सुचलं की जर पोलिसांचं कुटुंब एकत्र करायचं असेल तर त्यांच्याशी आपल्याला संवाद साधायचा असेल तर त्यानिमित्ताने एखादा कार्यक्रम करूया. आणि त्यानिमित्ताने एक साडी वाटपचा, एक दिवाळीच्या शुभेच्छा म्हणून एक छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामध्ये सर्व भारतीय जनता पार्टीचे आमच्या सर्व बूथ प्रमुख, महिला महिला प्रमुख सर्वांनी आणि इथं राहणाऱ्या सर्व महिलांनी सहकार्य केलेलं आहे आणि त्यांनी खूप सारी मदत कायमी करत असतात आणि सर्व ते संघटित होतात. त्यांचे असे अनेक विषय जे पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून जे कामं सध्या सुरू आहेत त्या कामांमध्ये त्यांच्या भरपूर तक्रारी आहे. तर दहा ते पंधरा दिवसामध्ये प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर आणि प्रत्येक अधिकाऱ्याला प्रत्येकाच्या रूममध्ये घेऊन यायची माझी जबाबदारी आहे. आणि मी माझा कार्ड आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जर कोणाला काही अडचण असेल तर मला कॉल करा. मी स्वतः त्या अधिकाऱ्यांची प्रत्येक बिल्डिंग वाईज दररोज व्हिजिट करतो आणि तुमच्या समस्या निराकरण झाल्याशिवाय त्यांना पेमेंट दिलं जाणार नाही. कारण गव्हर्नमेंटनी बऱ्यापैकी ब- बिल्डिंगला, इमारतीला पैसे मंजूर केलेले आहे आणि ते पैसे सर्व तुमचेच आहे, पोलीस खात्याचे. ते काय कोणाच्या घरातले नाही आहे, पोलिसांच्या पगारातले कट झालेले पैसे आहेत, त्यांच्या भाड्याचे पैसे आहेत, त्यामुळे ते कोणीच त्यावरती डल्ला मारू शकणार नाही आहे. त्यासाठी मी अखंड तुमच्या पाठीशी उभं राहणार आहे आणि पुढे तुमच्या भविष्यामध्ये बिल्डिंग डेव्हलपमेंटचा विषय आला, काही आला, त्याच्यासाठी मी खंबीर उभा राहणार आहे. पोलिसांचा मुलगा म्हणून, पोलिसांचा जावई म्हणून मी उभा राहणार आहे. तुमचंही सहकार्य राहू द्या, माझंही तुम्हाला कायम सहकार्य राहील. आणि सर्व दिवाळी दिवाळीच्या सर्व अ, रेल्वे पोलीस वसाहतील सर्व माझ्या भावांना, बहिणींना सर्व दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रथम सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. विकास म्हणजे काय, रेल्वे पोलीस वसाहत, जे मी गेली पस्तीस वर्ष रेल्वे पोलीस वसाहतमध्ये राहते. जो रेल्वे पोलीस वसाहतीचा विकास होणं फार गरजेचं आहे. स्थानिक रहिवाशांचं म्हणणं आहे की जी हक्काची घरे इतर ठिकाणी पोलिसांना दिली तशी आम्हाला सुद्धा मिळावी. यासाठी जे देवेंद्र फडणवीस आपले मुख्यमंत्री यांनी, देवाभाऊ आमचे लाडके सगळ्यांचे देवाभाऊ, त्यांनी जो पुढाकार घ्यावा आणि आमच्या रेल्वे पोलीस वसाहतीला लवकरात लवकर पुनर्विकास होऊन आम्हाला हक्काची घरं मिळावी असं आमच्या स्थानिक रहिवाशाची आणि मी एक कर्मचाऱ्यांची बायको आहे, विधवा आहे. शिवाय माझा मुलगा पोलीस डिपार्टमेंटमध्ये माझ्या सहकारी आहे. सर्वांची अशी आमची अपेक्षा आहे की आमचं रेल्वे पोलीस वसाहत लवकरात लवकर डेव्हलप व्हावं. त्याचप्रमाणे तिथे मुकुंदभाऊ काकड आमचे मंडळ अध्यक्ष आहेत, त्यांनी बरेचसे विकास करण्यासाठी धडपड करत आहेत आणि करतात सुद्धा. त्यांच्या सहकार्याने आज आमच्या रेल्वे पोलीस वसाहतीला दिवाळीच्या शुभेच्छा म्हणून प्रत्येक घरोघरी महिलांकरता एक साडी आणि काही मिठाई वाटप केली आहे. तसंच माझे राय काही तिकडचे रहिवासी इकडे रायझिंग सिटीला पी डब्ल्यू डी ग्राउंडमध्ये राहायला आले, बिल्डिंग नंबर दहामध्ये फक्त रेल्वे पोलीस वसाहत इथे राहते. तर ह्यांच्याकरता सुद्धा त्यांनी शुभेच्छा या स्वरूपी साड्या वाटप करण्यासाठी इथं आलेत. धन्यवाद, thank you.